Muktai, go organic, save nature. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Muktai Organic Fertilizerच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. शेतकरी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण शेतीविषयक माहिती समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, सध्या आहे उन्हाळा, हे आपण सर्वजण जाणता. मात्र या उन्हाळ्यामध्ये आपण पाण्याची काळजी कशी घेतली पाहिजे किंवा कमी पाण्यात जास्तीत जास्त पिकं कशी आणली पाहिजेत याकडे विशेषत्वानं लक्ष दिलं पाहिजे, कारण उन्हाची तीव्रता दिवसेंदिवस वाढलेली आहे. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे जर पाण्याची शॉर्टेज असेल किंवा कमतरता असेल तर अशा वेळी मध्यम आणि भारी अशाच प्रकारच्या जमिनीमध्ये आपण पिकांची लागवड केली पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पिकांच्या गरजेनुसार पाणी दिलं पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण शेतामध्ये पाणी देत असतो त्यावेळेस पाण्याच्या वेळा ह्या नेहमी बाष्पीभवन कमी होईल अशा वेळी निवडल्या पाहिजेत, जसं की सकाळी आणि संध्याकाळी. अशा वेळी जर तुम्ही शेतीला पाणी दिलं तर बाष्पीभवनाचं प्रमाण कमी होईल, त्यामुळे पाण्याची काही प्रमाणात बचत होताना आपल्या सगळ्यांना पाहता येईल. याबरोबरच उन्हाची प्रखरता वाढत असते, कोरडे वारे वाहत असतात, वावटळे येत असतात, यामुळे बऱ्याच वेळा जमिनीतील पाण्याचे बाष्पीभवन मोठ्या प्रमाणात होत असतं. अशा वेळेस केलं काय पाहिजे तर आपल्या पिकामध्ये नेहमी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आच्छादन दिलं पाहिजे. जसं की आपल्याकडे जो काडी कचरा असतो त्याचं आच्छादन, पाचटीचं आच्छादन यासारख्या गोष्टींचं आच्छादन आपण दिलं पाहिजे, जेणेकरून आपल्या जमिनीचा ओलावा जास्तीच काळ टिकून राहील. या गोष्टीची काळजी आपण नेहमीप्रमाणे घेतली पाहिजे. यासोबतच पिकांची लागवड करत असताना देखील या ऋतूमध्ये कमी पाण्यावरती जी पिकं येऊ शकतात अशाच पिकांची लागवड केली पाहिजे. ज्या शेतामध्ये आपलं पीक नाही अशा पिकांची, अशा शेतीची चांगली नांगरट करून ठेवली पाहिजे, जेणेकरून त्याला तापन मिळेल आणि जमिनीचं आरोग्य चांगलं राहण्यास आपल्याला मदत होईल. या सगळ्या गोष्टी आपण उन्हाळ्याच्या काळामध्ये घेतल्याच पाहिजे, या गोष्टींची काळजी आपण उन्हाळ्यामध्ये घेतली पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना ज्ञात आहे की आपला हा चॅनल आपल्याला शेतीविषयक जास्तीत जास्त चांगली माहिती देण्यासाठीचा प्रयत्न करत असतो. तेव्हा या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. यासोबतच या चॅनलवरती अनेक चांगले व्हिडिओ देखील आहेत, ते तुम्ही जाऊन आवर्जून पहा. तेव्हा लक्षात ठेवा, लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या पाहुण्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला विसरू नका. धन्यवाद.